स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या वाहन तपासणीत नांदेड जिल्ह्यात मोठी कारवाई करण्यात आली आहे. कुंडलवाडी येथे कार्यरत असलेले बैठे पथकाने एका वाहनात तब्बल 21,50,000 रुपयांची रोकड जप्त केली आहे. निवडणूक आचारसंहितेचे उल्लंघन होण्याची शक्यता असलेल्या या प्रकरणी पोलीस आता कसून तपास करीत आहेत. पाहूया या घटनेचा सविस्तर वृत्तांत.
नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे निवडणूक असलेल्या भागांमध्ये वाहनांच्या तपासणीसाठी ठिकठिकाणी मोठे पथक तैनात करण्यात आले आहेत. बुधवारी सायंकाळी याच तपासणीचा भाग म्हणून कुंडलवाडी नाक्यावर कार्यरत असलेल्या पथकाने एका संशयास्पद वाहनाला थांबविले. या वाहनाची कसून तपासणी केली असता पथकाला मोठी रक्कम आढळून आली. वाहनात 21,50,000 रुपयांची रोकड होती. पथकाने तत्काळ वाहनातील चौघांकडे या रकमेबद्दल चौकशी केली. मात्र हे चौघेही या रकमेच्या स्रोताबाबत किंवा ती कुठे घेऊन जात आहे याबद्दल समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार आणि आचारसंहितेचा उल्लंघन होत असल्याचं लक्षात घेऊन बैठे पथकाने ही संपूर्ण रक्कम जप्त केली. या संदर्भात अधिक माहिती देताना नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी ही कारवाई झाली असल्याचं स्पष्ट केलं आहे. ही रक्कम कुठून आणली गेली आणि निवडणुकीच्या अनुषंगाने ती कुठे पोहोचवली जात होती याचा कसून तपास आता पोलीस आणि आयकर विभाग करीत आहेत. निवडणुकीच्या काळात होणाऱ्या अवैध व्यवहारांवर प्रशासनाची करडी नजर असल्याचं या कारवाईतून स्पष्ट होतं.